नाशिक पोलीस कवायत मैदानावर राज्यस्तरीय छत्तीसावी नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा दोन हजार पंचवीसची सुरुवात पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांच्या हस्ते टॉस उधळून करण्यात आली. यावेळी क्रीडा स्पर्धेत सहभागी स्पर्धकांनी प्रात्यक्षिकं सादर केली. छत्तीसाव्या नाशिक परिक्षेत्रीय पोलीस क्रीडा स्पर्धा दिनांक चौदा नोव्हेंबर ते एकोणावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस पर्यंत सुरू राहणार आहे. नाशिककरांना या स्पर्धा पाहण्यासाठी खुल्या असणार असल्याची माहिती पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिली. यावेळी सर्व पोलीस उपायुक्त, सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक, पोलीस अधिकारी, कर्मचारी, क्रीडा स्पर्धक, प्रशिक्षक उपस्थित होते.
परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धा ही नाशिक शहर पोलीस हेडक्वार्टर्समध्ये संपन्न होत आहे आणि आपण सगळ्यांनी बघितलं की सर्व टीम्सचे सामने चालू आहेत. तर मी आपल्या सगळ्यांना आणि आपल्यामार्फत सर्व नाशिककरांना आमंत्रण देतो. आपल्याला कोणालाही सामने बघायचे असतील तर आपण अवश्य नाशिक हेडक्वा पोलीस हेडक्वार्टर या ठिकाणी, आमच्या परेड ग्राउंड या ठिकाणी येऊ शकता. आणि ह्या परिक्षेत्रीय क्रीडा स्पर्धेचा जो समारोप आहे हा वीस तारखेला होणार आहे, त्यालाही आपण सर्वांचं आपलं स्वागत आहे.
Star twenty four fast न्यूजसाठी गौरव पाटील, नाशिक.